नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं MAYBOLI channel खूप खूप स्वागत. श्री गजानन जय गजानन. चला तर खूप दिवसानंतर आपण भेटत आहोत ते वड सावित्री पौर्णिमामुळे. तर वड सावित्री पौर्णिमाचा कार्यक्रम आम्ही महिला मंडळांनी असा छान नटून सजून छान केलेला आहे. सगळ्या मैत्रिणी आहे आणि आम्ही थोडं उशिराच केलो होतं. वातावरण खूप सुंदर होतं आणि खूप छान पूजा झाली. चला मग आता तुम्हाला आमच्या मंदिराकडे छोटंसं वडाचं झाड आहे, तर तिथे आम्ही आता वडसावित्री पूजा करायला चाललेलो आहोत. चला मग या आमच्याबरोबर, तुम्ही पण बघा आमची पूजा आणि धमाल मस्ती, फोटो शूटिंग, व्हिडिओ सगळं काही याच्यात आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आम्ही कशी पूजा केली आणि कशी मस्ती केली. तर त्यानंतर चालतच आहो चालतच आहो, पाय पण दुखले, थोडं लांब आहे ना त्यामुळे. चला आलोच आहोत जवळपास. आता बघा आम्ही मंदिरात एंट्री केली, मंदिरात आलेलो आहोत आम्ही सगळेजण. आणि आता तिथनं समोर वडाच्या झाडाकडे जाऊन राहिलो, वडावृक्षाकडे जाऊन राहिलो. एक कॅमेरेमन समोर आलेली आहे, एक मागे आहे. <laughs> चला एक छानशी आम्ही फोटो घेतली अगोदर, सुंदरशी, मेकअप खराब व्हायच्या अगोदर. त्यानंतर पूजा पूजा हे एक छोटंसं झाड आहे, खूप मोठं नाही आहे आणि हे मंदिराचं आतमध्ये आहे आणि छान मस्त इथेच बाया येतात पूजा करायला. आम्ही पण ह्याच मंदिरात इथे येतो पूजा करायला. त्यानंतर पूजा वगैरे सगळे झालेले आहे. आता जे पूजा आणते ना धागा घेऊन तो गोल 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 फिरावं लागते, बस ते सुरू आहे आमचं. म्हणतात ना वटसावित्री पूजा म्हणजे वटपौर्णिमा ही नवीन नवीन नवरींची असली की खूप सजते सुचते, मजा येते. तसंच इथे सेजल आहे, ही बघा रेड साडीची रेड साडी घालून आहे, पिंक आहे I think. तर ती नवीन आहे आणि तिच्याबरोबर आम्हाला फोटोशूट करायला आणि छान म्हणजे पूजा करायला इथे यायला खूपच मज्जा आली. आणि नवीन बरोबर आपण पण नवीन सजून धजून वडापाशी येत ना. आणि वर्षातून एकदाच कार्यक्रम असतो हा आणि हा चांगला असतो. सगळं तुम्हाला माहीतच आहे याची पूजापाठ कथा वगैरे आणि का करतात, त्यामुळे मी एवढी लंबी स्टोरी नाही सांगणार. जे आम्ही मजा केली आणि का गेलो कुठे गेलो हेच बस हेच सांगत आहे. तर त्यात यात आमच्या तीन मैत्रिणी गायब होत्या, त्या नाही येऊ शकल्या. एक गावाला होती, दोन घरीच होत्या. तर बस त्यांना मिस करून राहिलो की त्या पण पाहिजे होत्या ह्या प्रोग्रॅममध्ये. आता त्यानंतर आमचा हा एक प्रोग्राम, फोटोशूट सुंदरसे छान वाटला. चला आता दुसरा प्रोग्राम.
तर आमच्या ह्या फोटोशूट आमच्या मैत्रिणी, त्यात माझी सासूबाई पण आहे, आई आहे. आणि एक मैत्रिणी लगेच लवकर गेली होती, तिला बाहेर जायचं होतं. तर मग त्यानंतर परत आम्ही तिच्याकडे गेलो येताना आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम तिच्याकडेसुद्धा आम्ही केला. एकीमेकीला ते वाण असतो, वाण वगैरे देऊन थोडं फोटो वगैरे शूट केले तिच्या घरी आम्ही. त्यानंतर परतलो आमच्या घरी. तर हे होतं आमचा प्रोग्रॅम वटसावित्रीचा आणि छान वाटत आहे. मैत्रिणीबरोबर धमाल मस्ती मजा करायला तर फारच छान वाटते. तर बस आमच्या ह्या मैत्रिणी आणि आमची ही मस्ती. तर नक्की बघा व्हिडिओ पूर्ण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटू.